आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. Devendra Fadanvis यांनी सभागृहामध्ये निवेदन दिलं. बीड आणि परभणीमध्ये जो काही संपूर्ण प्रकार घडलेला आहे त्या संदर्भात त्यांनी सविस्तर माहिती दिली आणि बीड परभणीच्या दुर्घटनेवर मुख्यमंत्र्यांच्या निवेदनात अनेक बाबींचा खुलासा करण्यात आलाय. कोणत्याही प्रकारचं कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलेलं नाही असा खुलासा त्यांनी केला. पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड चौकशी होईपर्यंत निलंबित असल्याचीही माहिती त्यांनी दिली आहे.
मी या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, हा जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टरमाइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल. आपण वारंवार वाल्मिक कराडचं नाव घेतलं म्हणून नाव घेऊन सांगतो की या गुन्ह्यामध्ये एका गुन्ह्यात तर त्याचा पुरावा दिसतोच आहे, त्याच्यावर कारवाई होणारच आहे, पण याही गुन्ह्यामध्ये जर वाल्मिक कराड बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कोणाकोणासोबत फोटो आहे, सगळ्यांसोबतच आहे, आमच्यासोबत आहे, यांच्यासोबत आहे, पवार साहेबांसोबत आहे, सगळ्यांसोबत आहे, कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल. यामध्ये एक तक्रार ही आलेली आहे की पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी वाजवीपेक्षा जास्त या ठिकाणी बळाचा वापर केला किंवा रॅशली बळाचा वापर केला. निश्चितपणे याची चौकशी केली जाईल आणि चौकशी होतपर्यंत अशोक घोरबांड यांना त्या ठिकाणी सस्पेंड केलं जाईल आणि त्यांना सस्पेंड करून याची चौकशी पूर्णपणे केली जाईल की त्यांनी वाजवीपेक्षा अधिक अशा प्रकारचा या ठिकाणी बळाचा वापर केला आहे का. सन्माननीय बाळासाहेब आंबेडकरांचा फोन आला आणि बाळासाहेबांनी मला सांगितलं की मला माहिती मिळते की काहीतरी कोम्बिंग ऑपरेशन चाललंय. मी तात्काळ पोलिसांशी बोललो, त्यांना म्हटलं कशाचं कोम्बिंग ऑपरेशन करताय? म्हणाले आम्ही कोम्बिंग ऑपरेशन करत नाही, जे अपरंटली दिसतायत व्हिडिओ त्यांना आम्ही पकडतोय. मी त्यांना म्हटलं त्याचाही संदेश चांगला जात नाही. त्यानंतर आयजींचं माझं आणि बाळासाहेब आंबेडकरांचं एकत्रित बोलणं झालं आणि सहा वाजेनंतर कुठल्याही वस्तीमध्ये कोणीही गेलेलं नाही, सहा वाजेनंतर कोणाला अटक देखील केलेली नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारचं कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलंय हे काही योग्य नाही किंवा हे वस्तुस्थितीला धरून नाही.